महापालिकेचे महायुद्ध पाहायला विसरू नका, फक्त आपल्या S B N Marathi वृत्तवाहिनीवर.
मिरजेत प्रभाग क्रमांक वीस मधील भाजप उमेदवार सुनील गवळी यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण. योगेंद्र थोरात, तृप्ती कांबळे यांच्यासोबत प्रभागाचा विकास करण्याची संधी द्यावी, सुनील गवळी. भारतीय जनता पार्टीतून महापालिका निवडणूक रिंगणात उतरलेले सर्व उमेदवारांना घेऊन माजी पालकमंत्री आमदार सुरेश खाडे यांनी शक्ती प्रदर्शन रॅलीकडून प्रचाराचा नारळ फोडला. यावेळी आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्याचा बहुमान प्रभाग क्रमांक वीस मधील आदिवासी समाजातील भाजप उमेदवार सुनील गवळी यांना दिला. आदिवासी सर्वसामान्य कुटुंबातील उच्चशिक्षित प्राध्यापक असलेल्या सुनील गवळी यांना प्रभाग वीस मध्ये भाजप पक्षाने उमेदवारी दिली आहे. योगेंद्र थोरात तसेच तृप्ती कांबळे यांच्यासोबत प्रभागामध्ये महिलांना रोजगार तसेच शिक्षणाच्या आधुनिक सुविधा उपलब्ध करण्यासाठी सुनील गवळी यांना प्रयत्न करत असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे.
नमस्कार, माझं नाव सुनील पोपट गवळी. अ, माझं शिक्षण B A D Ed M A M A D S M. मी प्रभाग नंबर वीस मधून गट ब अनुसूचित जमातीचा एस टी कॅटेगरीचा उमेदवार. आज मला खाडेसाहेबांच्या आशीर्वादानं आणि थोरातदादांच्या सहकार्यानं मला एक आदिवासी समाजातील माणसाला, उमेदवाराला, गरीब कुटुंबातील घराला उमेदवारी दिली, त्याबद्दल मी पहिल्यांदा त्या दोघांचा सुद्धा आभार व्यक्त करतो. या प्रभागामध्ये आम्ही तृप्ती कांबळे मॅडम असतील, योगेंद्र दादा असेल आणि मी, आम्ही तिघं मिळून योगेंद्र दादाच्या मार्गदर्शनाखाली या भागाचा कायापालट केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. दादानी हा सगळा वार्ड आहे, योगेंद्र दादानी हा सगळा वार्ड मागणी पूर्ण केलेला आहे. जसं आपण मोबाईलमध्ये अपडेट व्हर्जन मारत असतो, तसं आता या वार्डामध्ये, या प्रभागामध्ये आम्ही प्रत्येक गोष्ट नाविन्यपूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामध्ये शाळा असतील, हॉस्पिटल असेल, या आहेतच, पण इथून पुढे आणि जास्तीत जास्त काय करता येईल यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. तसंच आमच्या सहकारी जे आहेत उद्योगपती कांबळे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली महिलांना आम्ही घरबसल्या रोजगार उपलब्ध करून देणार आहे. तसंच माझ्या मार्गदर्शनाखाली दादाच्या सहकार्याने इथं शैक्षणिक चळवळ आम्ही या प्रभा प्रभागामध्ये उभी करणार आहे. लाडक्या बहिणींना चांगला रोजगार मिळाला पाहिजे या दृष्टीनं आमचे खूप मोठे प्रयत्न आहेत. प्रभागाचा विकास हा आम्ही तिघांनी मिळून करणार आहे. खरंच मी एक असं म्हणेन की सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तीला आणि एक शिक्षक असणाऱ्या माणसाला उमेदवारी देऊन खरंच एक पारदर्शक चेहरा समोर आणलेला आहे आणि या प्रभागाचा निश्चितपणानं शंभर टक्के विकास करणार आहे. आणि प्रभागातील मतदारांना माझं आव्हान आहे की आमच्या पूर्ण पॅनलला तुम्ही बहुमताने विजयी करा असं मी तुम्हाला स असं तुम्हाला मागणी करणार आहे आणि निश्चितपणानं आम्हाला तुमची साथ मिळेल असं मी मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान, जय जोहार, जय आदिवासी.
Bureau report, S B N Marathi, Miraj.